नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे की वांग बटाट्याची भाजी. तर त्याच्यासाठी आपण आता शेंगदाणे आहेत हे भाजून घेऊया. शेंगदाणे आपले भाजले आपण काढून घेऊया. आपण गॅस बारीक करून त्यांची लसूण आणि आलं थोडंसं गरम करून घेऊया. तर मी गॅस बंद करते कारण तीळ टाकायचे. मी दोन चमचे तीळ घेतले तिथे, कारण तीळ फटाफट उडतात ना, म्हणून गॅस बंद केलाय. आपलं हे भाजून झालेलं आहे. आता आपण हे सगळं गार झालं की हा मसाला वाटून घेऊया. त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकते, एक थोडं चिंचेचा तुकडा आहे. आता आपण हे गार झालं का वाटून घेऊया, मग पुढची प्रोसिजर बघू. तर आपण कढई ठेवली आहे तापायला, तेल घालून घेऊया. त्याला तेल थोडं जास्त लागतं. तर आपलं तेल टाकले, जिरं आणि मोहरी टाकूया. मी इथे एकत्रच टाकली आहे. कांदा घालूया, हळद, हिंग, धन्या जिऱ्याची पूड एकत्र आहे केलेली, मसाला म्हणजे लाल तिखट. आणि आता आपलं हे जे वाटलेलं आहे हे आपण याच्यामध्ये घालूया. तर आपला मसाला चांगला परतून घेऊया, बाजूला तेल सुटेपर्यंत. हे जरा मसाल्याचं पाणी आहे, हे मी थोडंसं टाकते. मीठ घातलंय. थोडा वेळ जरा मसाला परतूया. आता छान आपलं तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये पहिले बटाटे शिजवून घेऊ. इथे मी दोन बटा दोन बटाटे घेतले, सालं काढलेली नाहीये. बटाटे साधारण अर्धा शिजला की मग आपण वांगी घालूया.
थोडं पाणी घालते म्हणजे बटाटे शिजायला होईल. थोडासा शिजला बटाटा की मग आपण वांग घालू. आता आपण बघूया वांग बटाटे किती शिजलेत. हां, थोडे शिजलेत बटाटे. आता आपण वांगी घालूया. वांग्यांची मी देठं काढलेली नाही आहेत, कारण देठं छान लागतात, चवी चव छान येते भाजीला, म्हणून देठं ठेवली आहेत. थोडा गूळ घालूया चवीला आणि पाणी घालूया. आता शिजू देऊ वांगी. आपली भाजी झाली आहे, बघूया. कोथिंबीर घालू, काढून घेऊया. इथे आपली वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही एकदा करून बघा. वेगळं म्हणजे हिला आपण तीळ लावलेले आहेत भाजून, त्याच्यामुळे हिची टेस्ट खूपच वेगळी येते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे आपलं चॅनल सबस्क्राईब करायला फ्री आहे, फुकट आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि परत आपण भेटूया नव्या रेसिपीसह पुढच्या वेळेला. धन्यवाद.